नाव
जिभाऊ दगा शिंदे, कवळाने.
काय त्रास होतोय?
या नसासमा त्रास होस, कंबरमा नसासमा आणि तळपाय अशा बधीर सारखा बनतात.
अच्छा, पायांमध्ये मुंग्या येतात?
हा, मुंग्या येतीस ना पायासली बी.
अच्छा, तुमचा या मणक्याचा प्रॉब्लेम लंबर स्पाईनमध्ये L five, L four, L three, L two, L one असं म्हणजे वन ते फायपर्यंत जे मणके असतात तुमचे ते थोडे क्रॉस लाईनमध्ये आले, पोस्टेरियर बल्ब दाखवतोय तिथे, है ना?
हां हा, आई साईडले जास्त चमक निघस.
हां, मुंग्या येतात पायामध्ये सगळ्या गोष्टी.
पायाले मुंग्या.
रात्री झोप लागते का?
पहिलीच झोप लागत नव्हतं, पण जागाच रास.
तेव्हापासून जागे राहतात तुम्ही.
जागाच झोपच लागत नाही तुम्हाला.
अच्छा, आज मग सांगायचं मला रात्री झोप लागली की नाही उद्या येऊन, है ना, व्यवस्थित मला सांगायचं.
हा.
या, हे बघा, यांचं एल फायचं पोस्टेरियर म्हटलं म्हणजे प्लानच चेंज झाला आहे, म्हणजे इथूनच रूट चेंज झाला आहे.
बांधीस बा.
हा एल थ्री, एल फोर, हा एल फाईव्ह इथे, तर इथे यांचं चेंज झालं आहे.
जवळ दिला ना तो शे म्हणे काय घेऊ नका म्हणे.
आणि इकडचे जे मणके आहेत ते एकावर एक असे सीडीसारखे तयार झाले.
अकराशे.
जो कर्व हवा आहे तो कर्व नाही आहे.
भाऊ आहे माझ्यापेक्षा मोठा.
बघा खाली वाकून कसं वाटतं, आधीसारखी कळ येते का बघा.
हळू हळूहळूच वाग.
हां, आधीसारखं होतंय का?
हम्म.
पहिला सारखं वास का का बदल जा.
पहिल्यासारखा त्रास
बदल पडत.
बदल झाला ना?
हम्म.